कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी अमृत महोत्सवी सोहळा बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता. शुभहस्ते सन्माननीय माजी खासदार प्रसाद बाबुराव तनपुरे. प्रमुख उपस्थिती सन्माननीय खासदार डॉक्टर निलेशजी लंके, लोकसभा सदस्य, अहिल्यानगर दक्षिण. सन्मान्य श्री सुरेश शेठ वाबळे, अध्यक्ष, प्रेरणा मल्टीस्टेट. सन्माननीय माजी आमदार प्राजक्त प्रसाद तनपुरे, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. सन्माननीय पैलवान रावसाहेब खेवरे, जिल्हा प्रमुख, शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, अहिल्यानगर. तसेच अमृत महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्तानं चला हवा येऊ द्या फेम सय्या बुगडे, हास्यजत्रा फेम गौरव मोरे, प्रसिद्ध पार्श्वगायक मंगेश बोरगावकर, प्रसेनजित कोसंबी, राधा खुडे, अबोली गिहे, संदीप पाटील यांचा मनोरंजनात्मक व सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद लुटण्यासाठी अवश्य उपस्थित राहावे ही विनंती. ठिकाण मार्केट यार्ड, नगर मनमाड रोड, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक अरुण बाबुराव तनपुरे, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, तसेच उपसभापती, सचिव व सर्व संचालक मंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी.